ए, खाऊ नको, खाऊ नको, गरम आहे, मला येत नाही ना काही, काऊन खायलास?
नमस्कार मित्रांनो, तुम्ही सर्व कशा आहात? आशा करते तुम्ही सर्व मस्त असताना आणि मी पण मस्त आहे. तर तुम्हाला दाखवते आज आपली प्रज्ञा काय करते ते. बघा, ही इथं बसली प्रज्ञा, पीठ मळायला लागले. तिला मी आज सांगितलंय पीठ मळायला, तिने पीठ बरोबर मळलं एकदम. हे बघा, थोडं पीठ टाक त्याच्यामध्ये, अजून मळायचं, थोडं पातळ झाले.
खरंच बरोबर आहे.
आणि चपात्या पण तीच करणार आहे आज, तिला सांगणार आहे. माझं लय डोकं दुखायला लागले म्हणून मी आता हे शेंगदाणे आणि लसूणचे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेते. हा. थांबा, नाही तर म्हणताना व्हिडिओ चालू केला आणि गपचूप बसले. मी मिक्सर चालू करते. ग्राइंड करून घेतलंय. शेंगदाण्याचं कूट आहे, लसूण कोथिंबीर टाकले. मला ह्याची म्हणजे हे वांग्याची भाजी बनवायला केले मी.
वांगेच बनव. चांगली बनव बाबा, कसली देऊ नको आम्हाला बनवून खायला.
मग करायला काय होत आहे तुम्हाला बी? आता तुम्ही बी करा जा ना कधीतरी, उद्या जा मला बी आयतं खायला.
आम्हाला येत नाही जास्त.
मी वांग्याच्या भाजीला बनवायला चालू केलेलं आहे. हे बघा, इथं वांग्याची भाजी
ते कोथमीर कडपत्ता कशाला आणला?
दिसणार नाही ती तुम्हाला बनवताना, कारण मी लांब बसले आणि कॅमेरा पुढे चालू ठेवलाय, कॅमेरा पकडायला कोणीच नाहीये म्हणून. आहे ना प्रज्ञा?
हो.
आम्ही दोघीच आहेत घरामध्ये. दादू पण काय माहित कुठे गेलाय, गेला असेल बाहेर खेळायला पोरासोबत. ते आला तरी मी पकडत बी नाही ना, आमच्या मध्ये बोलत पण नाही.
अरे मी इथं आहे.
आला का आवाज?
हा.
तेच म्हणलं बघू काय बोलतय, आहे का नाही का गेलाय बाहेर. इथंच होता ते, मी मुद्दा म्हणून बोलले.
ना, ना.
मग नाही म्हणल्यावर ते बोलतय ना आम्ही आहे इथं.
काय करायलास हे?
ट्यूब आहे.
ट्यूब? असं कसलं ट्यूब आहे?
आता ही भाजी झाली ना
धुले ते ना मी.
की तू चपात्या करा.
ते जुनं झालं.
अरे तोडलास कशाला?
ती चपात्या करायला ही तिची पहिली चपाती आहे.
ए, चुप, चुप.
बघा,
काय येत नाही, बसली चपाती संग खेळत.
ये ना, ये खेळत बस तुम्ही.
दी.
करून दाखव एक तरी.
दी.
लागले आता यांचेच लागला आता.
नखरे करायला.
दी मला.
हे दोघ जण ना शांत बसतच नाही, नुसतं मारामारी करते.
चल हट. मग मी बघते.
ए, एवढं पीठ घेऊ नको ग, बस.
ते ठेवायला.
अरे काऊन खायलास? येत नाही मला करायला, लय वाटतंय लागते. अरे कशाला खायलास?
काय चाललंय रे?
गंगा लगे.
हा ए बाई, लाट ना पडा पटा.
टाक ना लवकर मग.
काय खेळायला लागलात? नुसतं पीठ लावू नको पटापटा त्याला.
अरे आय बनाना पिझ्झा.
अरे काय
हा दम जरा.
लय येते स्वतःला.
गव्हाच्या पिठाचा पिझ्झा कोणी बनवला होता?
येत आहे.
येत आहे.
कांदा कांदा टाकते, टमाटर.
हा हा, तू बनव मग, मला शिकव, मी बी करते मग.
दी मी टाकतो.
बघा हे या गव्हाच्या पिठाचं मग तू पिझ्झा बनव. मी नाही बाबा खाल्ला तसला पिझ्झा पिझ्झा.
मॅड येते, Mad mad.
आम्हाला नाही ठाऊक तसला पिझ्झा आणि गिझा, मलाच माहित नाही.
कुछ मॅड. आणि कसं बनते मग?
आम्ही कधी पिझ्झा नाही खाल्ला ना बर्गर नाही खाल्ला ना काय नाही खाल्ला. आम्ही भाकर भाजी खातो.
आणि
नाही पिझ्झा पाणीपुरी पाहिजे पोराला खायला.
ए लयच खाते जर पिझ्झा नुसतं महागायला येत आहे.
हाय, खातो मी.
काय नाही खात गवस, नको उगच लाडात येऊ. भाजी झाली, चपात्या पण होत आल्यात आता. प्रज्ञेने बनवल्या 3 चपात्या झाल्या, अजून राहिलेत 5-6.
पिझ्झा बनव.
नाव ठेवायला जणू याला लयच येते बनवता. एक जाती दिल्लीला, एक जाती मुंबईला आणि एक जाती ठाण्याला.
म्हणा. तुला येत होय रे. चला, प्रज्ञाची लास्टची चपाती जरा त्रिकोणी आलेली आहे. जाऊ दे, काय हरकत नाही. तर इथून पुढं मी प्रज्ञाच बनवणार आहे.
येण्याच परेशान करायला काय करू तो या येण्याला बाप्पा.
आता इथून पुढं मी प्रज्ञाला सांगणार आहे स्वयंपाक करायला, कारण तिला पण यायला पाहिजे थोडं थोडं. आता माझं टेन्शन थोडं कमी झालं, कारण चपात्या तिला यायला लागल्यात.
हा, मी काय रोजच नाही बनवणार, कमी झालं बाबा.
आणि मग काय करायचंय?
मग कंबर दुखती.
मग तुला कशाला बसवलंय करायला? वा ग वा, हुशार.
स्वयंपाकाला हात लावला ना, हे काय लावला.
मग आता या तू बनवायचे. बघा प्रज्ञाच्या चपात्या.
ए माय.
प्रज्ञानी खरोखर चांगल्या चपात्या केल्यात आणि तुम्ही तर बघितलंच आहे, लाटायला ती लागले पण मी शेकायला लागले, कारण शेकायसाठी मी तिला अजून गॅसपाशी बसवलं नाही. मला पण भीती वाटते. मी जवळ असल्यावरच तिला मी सांगते, माघारी काही सांगत नाही. असं समजू नका की मी माघारी पण तिला सांगते. चला बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. आता वाजलेत 9, आता झाला जेवण करायचा टाइम, तर तुम्ही सर्वांनी जेवण करून घ्या.
बाय सर्वांना, भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
हा, नेक्स्ट व्हिडिओ मध्ये प्रज्ञाचा अजून काय रेसिपी येईल ती तुम्हाला मी नक्कीच दाखवायची प्रयत्न करेन.